देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा माहोल आहे. कोण जिंकणार, कोण पराभूत होणार यावर चर्चा रंगत आहे. solapur loksabha मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदेंना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली, तर भाजपकडून ram satpute यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजपकडून अनेक जण इच्छुक होते. काल ram satpute यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. ram satpute हे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. praniti shinde यांना भाजपची ऑफर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, पण त्यांनी या सगळ्या चर्चांना बाजूला ठेवून गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघाचे दौरे, गावभेटी आणि कॉर्नर बैठका घेत प्रचार सुरू केला होता. ram satpute यांना भाजपचं तिकीट जाहीर झाल्यानंतर praniti shinde यांनी सोशल मीडियावर केलेली पोस्ट चर्चेत आहे. त्यामुळे solapur loksabha मतदारसंघात कोण बाजी मारणार, काय आहेत सोलापूरची समीकरणं, कशी होईल लढत, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, bol re bhava या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. praniti shinde यांनी solapur मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. वडील केंद्रात मंत्री असताना प्रणिती शिंदेंनी जाई या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम सुरू केलं. 2009 साली praniti shinde यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर solapur मध्य इथून विधानसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा प्रणिती यांनी माकपचे आमदार नरसय्या आडम यांचा पराभव केला होता. 2014 मध्ये भाजपची लाट असताना विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय मिळवला. 2019 मध्ये प्रणिती शिंदेंनी आमदारकीची हॅट्रिक केली. सध्या praniti shinde या राष्ट्रीय काँग्रेस कार्य समितीच्या सदस्य आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष पद सुद्धा त्यांच्याकडे आहे. आता 2024 मध्ये काँग्रेसनं प्रणिती शिंदेंना पहिल्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला. गेल्या 2 लोकसभा निवडणूक पाहता सोलापूर लोकसभेचा पेपर भाजपसाठी सोपा गेलाय. दोन्ही वेळा भाजपनं नवीन उमेदवार देऊनही त्यांना घवघवीत यश मिळालं. यंदाही भाजपनं नवीन उमेदवार जाहीर केलाय. praniti shinde आणि ram satpute हे दोन्ही नेते तरुण आहेत. दोघांचं भाषण कौशल्य चांगलं आहे, त्यामुळे सोलापूर लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार आहे. praniti shinde यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघात दौरे करून जनसंपर्क वाढवल्याचं सांगितलं जात आहे. कधी काही वडील sushilkumar शिंदेंचं वर्चस्व असलेला solapur मतदारसंघ praniti shinde पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणतात का, की लिंगायत आणि पद्मशाली समाज बहुल मतदारसंघ परंपरेप्रमाणे भाजप म्हणजे ram satpute यांचीच साथ देणार का, हे आपण जाणून घेऊया. कोण आहेत ram satpute? ram satpute हे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माळशिरसचे विद्यमान आमदार. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ram satpute म्हणाले, solapur loksabha मतदारसंघातून भाजपा नेतृत्वानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी पक्षाचे मनापासून आभारी आहे. सच्चा कार्यकर्त्यांना संधी हे माझ्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे आणि हे तत्व पक्ष काटेकोरपणे पाळतो याचा खरोखर अभिमान वाटतो. ram satpute यांनी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात पाऊल टाकलं.
ते मूळचे बीड जिल्ह्यातील आहेत. वडील ऊसतोड कामगार होते, त्यामुळे त्यांचं कुटुंब हे माळशिरस सारख्या ऊस पट्ट्यात आलं आणि इथं स्थायिक झालं. ram satpute पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिकत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सहभागी झाले. तेव्हापासून त्यांनी सक्रियपणे विद्यार्थी संघटनेचं काम केलं. 2015च्या दरम्यान जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कन्हैया कुमार आणि इतर विद्यार्थी नेत्यांना अटक झाली. त्यानंतर राहुल गांधी यांनी त्यांचं समर्थन केलं होतं. या पार्श्वभूमीवर ram satpute आणि इतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी पुण्यात मोठं आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर सातपुतेंचं नाव हे चर्चेत आलं. वर्षभरापूर्वी विधानसभेमध्ये ram satpute यांच्याकडून शरद पवारांचा एकेरी उल्लेख झाला होता. त्यावर विधानसभेमध्ये गदारोळ झाला होता. त्यानंतर सातपुते यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. solapur loksabha मतदारसंघाचा इतिहास. 1952 मध्ये solapur loksabha मतदारसंघाची स्थापना झाली. तेव्हापासून अनेक वर्ष या मतदारसंघावरती काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. 2009 मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा राखीव मतदारसंघ म्हणून घोषित करण्यात आला. तेव्हा sushilkumar shinde निवडून आले. पण 2014च्या मोदी लाटेत त्यांचा पराभव झाला आणि त्या ठिकाणी भाजपच्या sharad bansode या नवख्या उमेदवारांचा विजय झाला. 2014 पासून हा मतदारसंघ भाजपकडे आहे. 2019 मध्ये भाजपकडून जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे निवडून आले. तेव्हा त्यांनी sushilkumar शिंदेंचाच पराभव केला होता. यंदा solapur loksabha मतदारसंघासाठी भाजपमध्ये अनेक जण इच्छुक असल्याची चर्चा होती. त्यामुळेच या ठिकाणी भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात उशीर झाला असं सांगण्यात येत आहे. 2014 आणि 2019 मध्ये सोलापूरसाठी उमेदवार शोधण्यासाठी भाजपला धडपड करावी लागली होती. पण भाजप धक्कातंत्र देण्यामध्ये प्रसिद्ध आहे, त्यामुळे शेवटच्या क्षणी एक हटके नावे पुढे येऊ शकतं असाही बोलबाला होता, पण तसं यंदा घडलं नाही. सोलापूरची सामाजिक आणि राजकीय गणित. बहुभाषिक असणारा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे. solapur शहरात मराठी, तेलुगू आणि कन्नड अशा भाषा असणारे नागरिक राहतात. sushilkumar shinde आणि मोहिते पाटील यांच्यात अनेक वर्ष एक अलिखित नियम होता. त्यानुसार sushilkumar shinde त्यांचा मतदारसंघ आणि solapur शहराचं राजकारण सांभाळायचे, तर उर्वरित solapur जिल्ह्याचं राजकारण मोहिते पाटील पाहणार असं काही राजकीय अभ्यासक सांगायचे. solapur loksabha मतदारसंघ हा लिंगायत बहुल मतदारसंघ आहे. त्यानंतर पद्मशाली समाज, मुस्लिम, अनुसूचित जाती, धनगर समाज यांचा क्रमांक येतो. इथला लिंगायत समाज हा परंपरेप्रमाणे भाजपला मतदान करत आलाय. 2014 साली sharad bansode आणि 2019 मध्ये जय सिद्धेश्वर स्वामींनी sushilkumar shinde यांचा पराभव केला होता. त्यावेळी लिंगायत समाजाचं बहुतांश मतदान हे भाजपाला पडलं होतं असं म्हटलं जातं.
वंचित बहुजन आघाडी सुद्धा अनेक वर्षांपासून या मतदारसंघावरती आपला दावा करत आहे. solapur मतदारसंघात 2014च्या निवडणुकीत बहुजन समाज पक्षाचा उमेदवार आणि 2019ला वंचितचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती होता. त्याचा फटका sushilkumar shinde बसला होता. त्यावेळी दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन झाल्यामुळं sushilkumar shinde पराभव झाला होता. त्यामुळं prakash aambedkar आंच्या भूमिकेकडे सुद्धा सध्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मतदारसंघातील प्रमुख समस्या. या मतदारसंघामध्ये सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात दुर्लक्षित असणारा हा मतदारसंघ आहे. इथल्या विकासाच्या मुद्द्यांकडे राजकीय नेत्यांची कायम अनास्था दिसून येते. solapur जिल्ह्यात उजनी धरण आहे. solapur च्या लोकांची आणि शेतीची तहान भागावी म्हणून हे धरण बांधण्यात आलं. पण अजूनही solapur शहरात आठवड्यातून एक किंवा दोन वेळात पाईपलाईनद्वारे पाणी येतं. उजनी धरणातून पाईपलाईनद्वारे शहराला पाणी पुरवलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून समांतर पाईपलाईनचा प्रश्न रखडला आहे. त्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशीच या मतदारसंघाची अवस्था आहे. दुसरीकडे मोठे उद्योग आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण व्यवस्था नाहीये. सोबत गटातटाचं राजकारण आणि राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे जिल्ह्याच्या विकासाला गती मिळत नसल्याचं solapur जिल्ह्यातल्या स्थानिक पत्रकारांनी सांगितलंय. सध्या तरी solapurची निवडणूक चुरशीची होईल असं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.